हात and hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax.
hi friends, तर फ्रेंड्स इथे ना सुरुवातीला जर तुम्ही नवीनच एक्सरसाइज करताय, आताच तुम्ही एक्सरसाइजला सुरुवात केली आहे, तर काय करायचं, ह्या सगळ्या एक्सरसाइज करा, खूप छान आणि सोप्या आहेत. तुम्हाला फक्त 10-10चंच काउंटिंग करायचं आहे.
खाली पुन्हा वरती अप.
व्हिडिओ पूर्ण पहा, जिथे तुम्हाला 10-10 काउंटिंग दाखवलं आहे त्याचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत.
1, 2,
आता ही बॅच नवीनच आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी मी फक्त 10-10चंच काउंटिंग ठेवलेलं आहे.
3, 4,
तुम्हाला पण सेम तसंच करायचं आहे. आणि ज्या एक्सरसाइज होल्डवाल्या असणार आहेत ना, त्या तुम्हाला काय करायच्या आहेत, खाली होल्ड राहायचं आहे आणि असे तुम्हाला 3 सेट मारायचे, 3 वेळा असं तुम्हाला करायचं.
5, 6, 7, 8,
एक सेट मारलात ना की थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करायचे.
9,
मी तुम्हाला इथे एक एक सेट दाखवलाय, खूप छान आणि एकदम सोप्या एक्सरसाइज आहेत.
10 and relax.
तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे ना तर ह्या खूप छान इझी एक्सरसाइज असणार आहेत, नक्की करून बघा.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Right leg fold करायचं असं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax, relax. 1, 2, 3, 4, 5, 6 असं करा. 7, 8, 9, 10. Relax, relax, relax. हा, इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली अंगठ्याला बोट आपला हात टच करायचा आहे. पुन्हा inhale up, exhale down. Start. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, yes, 9, 10. 5 more. हा, 5, 4, 3, 2, 1. Relax, relax. दोन्ही पाय ओपन करा, इकडे फेस करा. पूर्ण पाय स्ट्रेच जेवढे होत आहेत तेवढे, थोडेसे दुखले तरी चालतील.
पूर्ण स्ट्रेच करायचे आहेत पाय. हा, चला, उजवा हात इथे खाली ठेवायचा आहे. मिररमध्ये बघा, दिसत नाहीये तर. हा, आणि हात तुमचा पूर्ण वरती आला पाहिजे. हा, स्ट्रेच होऊन and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. तेवढंच hold. Left side hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Continue. Start. 1, एक साथ, 2 3 4 5, 20 करूया का? 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Very good. तो टच करायचंय अल्टरनेट. हा, 1. हा पाठीमागचा हात आहे ना, तो असा हात कमरेवर ठेवला तरी चालेल. 1, आता 2 3, स्टार्ट. एकत्र एक साथ. 4 5 6 7 8, सांगते, 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. पाय सरळ ठेवा. Right leg up, rotate. 1 2 3 4 5. Reverse, anti clockwise. 5 4 3 2 1. Relax, relax. Left leg up, start. 1 2 3 4 5. Reverse. 5 4 3 2 1. Relax. दोन्ही हात कमरेखाली ठेवा. स्टार्ट. 1 2, खाली, 3 4 5, जास्त टच नाही केले तरी चालतील. 6 7 8 9 Relax, relax. थोडंसं अंतर ठेवा, म्हणजे तुमच्या शोल्डर एवढं. हा, वरतीच उठायचं आहे, पण अजून थोडंसं अंतर ठेवा तुम्ही मॅडम. हा, बस. श्वास घ्या, अप, वरती उठायचंय फक्त. Half start. 1, 2, 3, yes, बरोबर. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Very good, very good. Relax. पोटावरती आला ना pressure? 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax.
फक्त ना 8 दिवस ह्या सगळ्या एक्सरसाइज करून बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसणार आहे. पण रेग्युलरली करा, 3 सेट मारा, आठवडा झाला की त्याचे काउंटिंग वाढवा, असं तुम्हाला करायचं आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and slowly relax. Relax करा बॉडीला.